आज पत्रकार परिषद ही गोवा जागोर असोसिएशनच्या माद्ध माध्यमातल्या आपलेली असतात ह्या समयाचे तुमचे सगळ्यांचे पत्रकारांचे हा स्वागत करता स्वागत अशा जाग्याचे करता ज्या जाग्याचे तुम्ही केन पहिलं पवले ना ज्या जाग्यावर गोवा जागोर असोसिएशनच पंचवीस पंचवीस जागोर महोत्सव जातलो दोन हजार पंचवीसचं त्या वट्टा माटवान तुम्ही बशिल्ले असाल अशा समयाचेर म्हजे बरोबर उपस्थित असतात आमचे गोवा जागोर असोसिएशनचे अध्यक्ष युवा सुजन पुरस्कार प्राप्त झाले श्री हेमूबाब गावडे आमचे श्रीदेव श्रीकृष्ण जागोर देवस्थानचे अध्यक्ष श्री, देव श्री राजेंद्रबाब गावडे बाकीचे सगळे जागोर देवस्थान कोने प्रियोळ खुद हे खुद्द गोनूच्या जागोर महोत्सवचे यजमान जाऊन असतात श्री गुरुदेव दहादन समाज मंडळ पिसगाळ कुर्टी गोवा हे आपले जागर सादर करतले हो जागोर महोत्सव पहिले फाऊट जर खंयच्यान जर किक ऑफ जर जो ह्याच गुरुदेव दहादन समाज मंडळ ह्यांच्या यजमानपणान मुखार गेल्लो आशिल्लो तिसरो जागोर जो सादर जर करतलो ते सातेरी मूळ सहुस्थान पाळ्या शिरदोन गोंय आणि चोवीस तारखेचो चौथो जो जागोर जो तो श्रीराम वाडेकर मंडळ करमळे किरी हे सादरीकरण असले दुसरे दिसाचे पंचवीस तारीख जो आसा त्या पंचवीस तारखेक आमच्या समारोप सुळ्यात उपस्थित आमचे आसतले प्रमुख पाहुण्याच्या रूपात श्री रोहनबाब खोटे आदरणीय गोय राज्याचे टुरिझम मिनिस्टर आमचे कुर्तुरीचे आमदार आणि डी सीचे जे चे आय डी चेअरमॅन श्री ॲलेक्स रेजिनॉल्डोबाब त्यामुळे कोर्थालीचे आमदार श्री अँथोनोबाब वाज आमचे इष्ट आणि मांद्रेचे आमदार श्री जीत आरोलकर हे ह्या समारोप सोहळ्यात उपस्थित असतले त्या दिसा कार्यक्रम जो आसा तो जागोर जे सादर जे करतले ते श्री सातेरी रवळनाथ देवस्थान काकडा तिसवाडी गोवा तदनंतर श्री हनुमान संस्थान कुंकळे हे सादर करतले भगवती चिंबलकर्ण देवस्थान चिंबल चौथे आपले पथक सादर करतले आणि श्रीकृष्ण जागोर देवस्थान जे यजमान जे असतात त्यांनी सुरुवात केली आशिली त्या जागोरोत्सवाच्या निमित्तान त्याचा समारोप जातो या जागोरसच्या निमित्तान बरेचशे जागोर कलाकारांनी त्यांचा सन्मान करतले जे हयात असा जे हयात ना पण हो जागोर जो प्रकार जो असा तो जागोर जीवन जिवन खातीर आपले जीवन जे असा ते अर्पण केलेले असं आणि प्रत्येक जागोर म्हटलं त्या बरोबर तुमक सगळ्यांना खबर असतात ती पदां तो आमचो घुमट जे आसा तो आमचो डोब जो आसा नगारो जो असा तो नगारो वाजलो म्हणतरी प्रत्येक आमचे माटवांतली जी महिला भगिनी जाणटी म्हजी आजी असुनी किंवा तरणाटो सळसळ तर रगत असून ह्या जागरा इतले भितर मग्न आसात म्हणजे इतले प्रसन्न वातावरण ह्या माध्यमांतल्यान ह्या दोन दिस माहोल आज उभो आमी केल्लो आसा गोवा जागोर असोसिएशनचे स्वप्न इतलेच असं की आमचे दायज आमची संस्कृती आणि गोय गोवा हो जागूर, फक्त पुरतो उरले ना फक्त आमच्या पुरतो उरले ना तर साता समुद्रा समुद्रापलेकडे वसून हो जागोर मोठे तिने नामनं मिळिलेली असा हे ग्रामीण भागातल्या कलाकारांक का, आज गोय कला आणि सांस्कृतिक संचालनाच्या वतीन म्हणू नका किंवा भारताच्या कल्चरल सेंटरच्या वतीन म्हणू नकात बरेचशे ऑपॉर्च्युनिटी आज असतात आणि हेच ते श्रीमंत असे दायज गिरेस्त शे ह्या लोकांनी आमच्या पूर्वजांनी सांभाळून दौरलेलं म्हणून आज बऱ्याचशा भीतर पर्यटक आणि खातीर गर्दी करतात आणि म्हणूनच हो जागोर महोत्सव एका छताक सकल येऊची ही संकल्पना बट्ट चौदा वर्षा पहिलू संकल्पना तकलेन आली आशिल्ली हेमूबाब गावडे आमचे बाकीचे सगळे गोवा जागोर असोसिएशनचे पदाधिकारी आमचे एकनाथ बाब काणकोणकार भरत त्याचबरोबर प्रभा वेलिंगकार असे सगळ्यांनी मेहनत घेऊन जागोर मुखार खातीर प्रयत्न आमच्यो खास करून म्हज्यो भगिनी आज म्हज्या फाटल्यान बशिल्ल्यो आसात खरें म्हणजे ही जी आज मांडावळ जी आज केल्ली केली हे तेंचो घाम किंवा शेण काडप ते माती पे पेटप पेट हें सगळे ह्या सगळ्या म्हज्या महिलांनी केलेले आसा त्यांच्या तोंडाचे नजर जर मारीत जर आमचे संस्कृती जायच बेमलेच्या पासून आज सांभाळता असतात आज कितली तरीची आज उमेद जाता आणि ही उमेद आमच्या तरणाट्या भावी पिढीपर्यंत पावयची आणि संपूर्ण गोयकारांनी एकाच छता हा आस्वाद हो एकमेव ध्यास एकमेव विश्वास आणि त्याच विश्वासाच्या मळाचेर प्रत्येका भीत आत्मविश्वास निर्माण प्रयत्न असा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमाच्या वतीन हा संपूर्ण गोयकारांक आणि जे जागोरचे प्रेमी जे असतात नम्रायशे आपण दित श्रीकृष्ण श्रीदेव श्रीकृष्ण जागोर देवस्थान यांच्या वतीन आणि गोय जागोर असोसिएशनच्या वतीनं मुजरत आम्ही जागोर वेळार सुरू करतले सबके पक्के असतात गोयचे मुख्यमंत्री आणि बाकीचे जे प्रमुख पाहुणे जे असतात ते वेळार वेला येतले सगळ्या गोयकारांक परत एकदा या संस्थेच्या वतीन सगळ्यांक नमळयचे आपोणं आणि तुमची वाट खातीर आमचे सगळे सांगाती आणि तुमच्या स्वागता खातीर आम्ही उपस्थित आसतले तुमचे सगळे पारंपारिक आमचे जे अन्न जे तुमच्या खातीर व्यवस्था केली असतात कोणीनुच उशीर जर जालो जाल्यार तुम्ही कोणी चिंता करची न्ही आणि वेगवेगळे पदार्थ जे असतात ते या मातयेकडे जोडिल्ले असतात त्याचं लाईव्ह डेमोन्स्ट्रेशन त्याचबरोबर आमचे एक्झिबिशन आमच्या अवजरचे एक्झिबिशन जे असं जातले जो परिसर जो असा तो रंग रंग आणि बाकीचे लाईट साऊंडसां भीत एक परमळ आणि एक नवो एक साज प्रयत्न असा त्या नवे साजा आणि या जागरात तुम्ही निमतेच मुजरत उपस्थित राहचे असे परत एकदा जागर महोत्सवच्या ह्या पत्रकार परिषदेत आमच्या मध्ये आज युवा संघाचे तसेच गोय राज्याचे कला संस्कृती मंत्री सर गोविंद गावडे त्याचबरोबर ह्या यजमान अध्यक्ष राजेंद्र गावडे आणि सगळे इतर आमचे पदाधिकारी ह्या बारावा जो जागोर महोत्सव असा तो आम्ही या वाठारात त्याची सगळी पूर्ण तयारी केलेली असा आणि पहिले फावटी आमची बरगत तयारी जी आहे त्याचबरोबर ह्या जागोर असोसिएशन म्हणून एक नवी आम्ही एक भुरग्यां खातीर एक कल्पना केली की ह्या वर्षा आम्ही जो जागोर हांगासर जे सगळे डेकोरेशन आसता सजावट आसता ती पावपा खातीर आम्ही स्कूल लेवलाचेर एक स्कूल इंटर एक कॉम्पिटिशन दोल्लं स स्कूला आम्ही आपल्या आणि हंगर त्या भरग्यांनी येऊन त्यांची आम्ही जे हांगासर सजावट करतो ते पर्यंत पावची आणि ती भुरग्यांनी पळयची सजावट पळयची माची पळयची आणि त्याच्या दिसा हांगासर जो स्पर्धा आयोजित केल्या त्याचबरोबर त्यांच्या आम्ही हांगासर खाण जेवणाची बी हर तयारी केल्ली असा आणि मुद्दाम करून ही आम्ही फक्त इतक्या खातीर केले की हे सगळे आमचे ते पावचे आणि जे जागोर कलाकार आसात त्यांनी बीन येवचे आणि जो दिसभर आमचा कार्यक्रम आसा तो त्याच त्याचप्रमाणे हांव समिस्त गोयकारां लागीं मागता की प्रत्येकान हांगासर या जागराचो आस्वाद खातीर ते पहिलं मग रात्री हे केलं मग बोमाडे बी राती लायले मग आई आई बोमाड सुटपान ते काल